संभाजीनगरमधल्या दरोडा प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर येते. मित्रानंच हा दरोड्याचा कट रचल्याचं समोर आले. आणखी 4 आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आलेत. संतोष लड्डांच्या मित्राचा दरोड्यात सहभाग होता अशी माहिती आता समोर आली. बालमित्र बाळासाहेब इंगोलेंनी दरोडेखोरांना माहिती दिल्याचं समोर आले. संभाजीनगरच्या वाळूजमधल्या संतोष लड्डा यांच्या घरी टाकलेल्या दरोड्यात 5.5 किलो सोनं आणि 32 किलो चांदी लंपास करण्यात आली होती आणि या प्रकरणी आणखी 4 आरोपींना पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. यापूर्वी पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली असून एका आरोपीचा एन्काउंटर केला.
हे जे फिर्यादी आहेत संतोष लड्डा यांच्या घरी दरोडा पडला, त्यांच्याच कंपनीमध्ये काम करणारा एक बाळासाहेब इंगोले आहे, तर त्यानं ती माहिती बाहेर पुरवलेली आहे. बाळासाहेब इंगोले हा 2006 पासून त्यांच्या कंपनीमध्ये काम करायचा, त्यांच्या घरी त्यांचं जाणं येणं असायचं, भाजीपाला घेऊन जाणे वगैरे यासाठी. तर ह्या बाळासाहेब इंगोलेनं आदिनाथ जाधव म्हणून एक व्यक्ती आहे आरोपी, त्याला ती माहिती पुरवली. आदिनाथ जाधवनं ती गणेश गोराडे याला माहिती पुरवली. गणेश गोराडे हा महेश गोराडेच्या मेडिकलवर काम करायचा, त्यानं महेश गोराडेला ती माहिती दिली आणि महेश गोराडे याने ती बातमी देवीदास शिंदे याला फोन करून त्याच्याशी संपर्क करून ती माहिती कळवली, ज्याला आम्ही यापूर्वीच अटक केली आहे गुन्ह्यामध्ये. आणि अशा प्रकारे ही पूर्ण चेन आम्हाला निष्पन्न करण्यामध्ये यश आलेलं आहे.